नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज जे मौजे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी जे गुरसाळे फाटीवरती जे महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं, आज थंबनेलवरून विषय तर तुमच्या लक्षातच आला असेल की विठ्ठल नाना यांचा दिवाण्या आणि संभाजीनगर मनोहरजी चव्हाण आणि स्वरा गायकवाड करंजेपूल यांचा संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही जोडी आज प्रामुख्याने गुलालात आलेली आहे. त्यांचं प्रामुख्याने अभिनंदन. आणि सर्जासुद्धा सेमीला पात्र झाला होता, परंतु सर्जाला नाईलाजाने फायनलपर्यंत पोचता आला नाही. त्याचबरोबर बकासूर पण आपला क्वार्टर फायनलच या ठिकाणी समाधान मानावं लागलं, कारण बकासूर आणि शिरसवडीची रायफल दोन्ही जबरदस्त हिंदकेसरी आहेत, परंतु या ठिकाणी bailgada क्षेत्र काय होईल सांगता येणार नाही. तर पाहूया आपण या ठिकाणी मैदानात काय झालं. आणि विठ्ठल नानांच्या सुट्टीला थोडी गडबड झाली. आपण जर पाहिला व्हिडिओ तर सुट्टीला थोडी गडबड झाली आणि गाडी सुटतानाच लेट थोडी सुटली, त्यामुळे गाडी मागच राहिली. आणि जी फायनलला जी गाडी झाली, आपण आता बघूया कुठल्या कुठल्या गाड्या आणि कशा पद्धतीने या ठिकाणी निकाल आहे ते. हे पहा, आपली फायनलला तास क्रमांक 2 वरती ही गाडी पळाली होती आणि या ठिकाणी हिचा चौथा क्रमांक आलेला आहे, त्यामुळे यांचं हार्दिक अभिनंदन आहे. आणि मित्रांनो, जो राजा आहे कंदूरचा राजा एकनाथ दादा आणि आपल्या उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा एकनाथ दादा यांचा कंदूरचा राजा आणि अर्जुन म्हणजे ताईंचा थोडक्यात घरचा साज पळाला आणि या ठिकाणी ताईंना पहिल्यांदाच या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा मान या ठिकाणी राजाला मिळाला. त्यामुळे ताईंचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आणि अवतार पवार यांचं सुद्धा अभिनंदन, कारण अर्जुनचा पळ हा आहे असाच आहे आणि गाडीला खूपच स्पीड लागलं होतं आणि गाडीवरती ड्रायव्हर होते ऑलराऊंडर आप्पा कारुंडकर यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गाडी फायनलला जबरदस्त पळवलेली आहे. त्यामुळं याही जोडीचं अभिनंदन. यांनी 1,10,000चं प्रथम पारितोषिक या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुन्हा एकदा राजा आणि अर्जुनचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी जो दुसरा क्रमांक आलेला आहे तो आपला शेनवडीचा सोन्या उर्फ धोनी आणि संग्राम याही जोडीचं खूप खूप अभिनंदन. या जोडीने या ठिकाणी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तिसरा क्रमांक आपलं मानघरचं वादळ आणि तांडव या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचे तिसऱ्या क्रमांकाचे या ठिकाणी जोडी विजयी झालेले, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्र केसरीचा पाचवा क्रमांक घेतलेला आहे मल्हार आणि रुद्रा, जे आपले गिरवीचे वैभव कदम आहेत त्यांचा या ठिकाणी रुद्रा पळाला आणि या जोडीचं सुद्धा हार्दिक अभिनंदन आहे. आणि सहाव्या नंबरला जी गाडी पळाली आपला मायणीचा सम्राट आणि भवानी आपल्या लोहगावचा भवानी या जोडीने या ठिकाणी 6वा क्रमांक केलेला आहे, त्यांचे हार्दिक अभिनंदन आहे. त्याचबरोबर आपले पैलवान सचिन चव्हाण यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि त्याचबरोबर सांडू मिस्त्री यांचा लक्ष 3131 याही गाडीने या ठिकाणी 7वा क्रमांक केला, यांचंही खूप खूप अभिनंदन आहे. आज मात्र या ठिकाणी आपला हिंद केसरी चिमण्या साई यांचं मात्र बॅड लक झालेलं आहे, यांचा या ठिकाणी 8वा क्रमांक आलेला आहे. याही गाडीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चिमण्या आपला हिंद केसरी बापूसाहेब भाडळे आणि साई आपला संतोष भाऊ तोडकर विटावा यांचा या ठिकाणी आज हिंद केसरी चिमण्याचं सुद्धा खूपच बॅड लक म्हणावं लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी एक 20, 30, 35 वर्षाची परंपरा असणार एक कदमवाडी जे गाव आहे, एक 100 उमऱ्याचं गाव आहे, त्यांनी एक आदर्श असं मैदान घेतलं. थोडीशी मध्यंतरी किरकिर झाली होती काहीतरी कारणास्तव, त्यांच्या अंतस्थ तालुका जे बैलगाडी शर्यतीचे अध्यक्ष किंवा जी कमिटी आहे त्यांचे काहीतरी ग्रुपवरून थोडासा गोंधळ झाला होता, परंतु तो थोडा अर्धा एक तासाने तो निवळला आणि तदनंतर मात्र या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं मैदान या ठिकाणी घडून आलं. शिवाय या ठिकाणी निसर्गाने सुद्धा खूप मोठी साथ दिली, कुठल्याही पावसाचं म्हणजे वातावरण सुद्धा झालेलं नाही आणि पब्लिक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपला भुंगा आणि एक मिनिट घोटचा सर्जा यांचं सुद्धा म्हणजे या ठिकाणी बॅडलकच झालं म्हणायला लागेल, कारण ही गाडी सेमीपर्यंत आली होती परंतु काही फायनलला बसली नाही. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअरही करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.